पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार देशभर खासदार चषक स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या आदेशाने व धुळे मालेगाव लोकसभेचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली करंजगव्हाण येथे खासदार चषकचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हाध्यक्ष प्राध्यापक निलेश कचवे यांच्या हस्ते या चषकाचे उद्घाटन करण्यात आले. या चषकात करंजगव्हाण, हाताने, टोकडे, जळकू, झोडगे, खडकी, कुकाणे, कंकराळे, लेंडाणे असे जवळपास पस्तीस गावांचे उत्तम खेळाडू एकत्र येऊन दहा ते बारा संघ तयार केले आहेत. या संघांमध्ये तीस डिसेंबरपर्यंत सामने रंगणार आहेत. यात प्रथम विजेते संघास एकतीस हजार रुपयाचे प्रथम पारितोषिक, एकवीस हजारचे द्वितीय पारितोषिक, अकरा हजारचे तृतीय पारितोषिक दिले जाणार आहे. या सामन्यांचे आयोजन भाजपचे तालुका उपाध्यक्ष कैलास शेवाळे, राम आहिरे, किरण कचवे, किरण जाधव यांनी केले आहे. यांच्या समवेत भाजपाचे तालुका उपाध्यक्ष संजय कचवे, ज्ञानेश्वर कदम, युवा मोर्चाचे गणेश जाधव, चेतन जाधव यांचाही सहभाग आहे. राज्यातील युवकांना या माध्यमातून होणाऱ्या स्पर्धांमधून राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांच्या रूपाने मोठी संधी मिळाली आहे. म्हणून युवकांनी विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेण्यासाठी प्रयत्न करावे, यासाठी खासदार डॉक्टर भामरे यांनी आयोजन केले आहे. अधिक युवा असलेला आपला देश प्रतिभासंपन्न आहे. कौशल्याला विविध व्यासपीठांच्या माध्यमातून संधी देणे आवश्यक आहे. सरकार आर्थिक सहाय्यासह विविध योजनांच्या माध्यमातून क्रीडा प्रतिभेला वाव देण्याचे काम करत आहे. देशपातळीवर विविध स्पर्धांमध्ये क्रीडापटू समोर येण्यासाठी अशा प्रकारच्या संधी मिळण्यासाठी खासदार चषक यासारख्या स्पर्धांचे आयोजन करण्यात येत असल्याचे प्रतिपादन जिल्हाध्यक्ष कचवे यांनी केले आहे. याप्रसंगी ज्येष्ठ नेते व जिल्हा उपाध्यक्ष हरिप्रसाद गुप्ता, तालुकाध्यक्ष गजू देवरे, तालुका उपाध्यक्ष विनोद निकम, युवा मोर्चाचे बाळा शेवाळे व परिसरातील सर्व भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.